ते काय कोणालाही नोटीस काढतात, फक्त 8,000 कोटीचा अँब्युलन्स घोटाळा नोटीस काढणार नाही, 500 कोटीच्या राहुल कुलच्या मनी लॉन्ड्रिंग हिमा पाठकला नोटीस काढणार नाही, गिरणा मोसम सहकारी कारखाना 189 कोटीचं मनी लॉन्ड्रिंग त्याला नोटीस काढणार नाही, 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा बरं का उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा त्यांना नोटीस काढणार नाही. त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या ज्या आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील. प्रफुल्ल पटेलला नोटीस निघणार नाही, हेमंत बिस्वा शर्माला नोटीस निघणार नाही. म्हणजे <clears throat> या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालं आहे. त्या काल मिस्टर आमचे रोहित पवार यांना 11 तास त्यांची चौकशी केली. आज आमच्या किशोरीताई पेडणेकरांना बोलवलेलं आहे, रवींद्र वायकरांना नोटीस काढली. कोण आहे सगळे? हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत. काय 2 लाखाचा कुठे व्यवहार आहे, 5 लाखाचा व्यवहार आहे, त्याच्यात नोटीस आहे. पण ह्यांची पोरं बाळं 10-10, 50-50 हजार कोटीचे घोटाळे करून पळून गेले, देशाला बुडवून पळून गेले, त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाचं. संदीप राऊत यांना नोटीस आली आहे, मला माहिती आहे. त्यांचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय, आणि माझ्या मुलीने त्यांना मदत केली, याविषयी ईडी नोटीस पाठवली. किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे. पण काही हरकत नाही, आमच्या घरातले लोक जातील, उभे राहतील ठामपणे, का हवं ते करा. हे काय चाललंय राज्यामध्ये? का मोगलाई चालू आहे का? मोदींचं राज्य आहे का औरंगजेबाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? महाराष्ट्रामध्ये devendra फडणवीसचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली आहे? करा, आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत. 2-5 लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी, का तुम्ही काय करता? चिंचोके खाता? तुमचे बायका पोरं परदेशात जाऊन राहतायत लंडनमध्ये 2-2, 3-3, 4-4 महिने विला घेऊन स्वतःचे. हा, कुठून आले पैसे? त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का? पण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, लक्षात घ्या. आमच्यावर संस्कार आहेत, हे संस्कार बाळासाहेब ठाकरेंचे आहेत, यशवंतराव चव्हाण यांचे आहेत, हा उद्धव ठाकरे शरद पवारांचे आहेत, हे आमच्यावर संस्कार आहेत. एखाद्याच्या कुटुंबापर्यंत जायचं, लढाई आमच्या शाने लढा ना तुम्ही, हिंमत आहे तर, नामर्द आहेत तुम्ही. आणि हे जे ईडी फिडी चाललंय ना, या ईडीवाल्यांना आम्ही नोटिसा मारू नंतर. जे खेळ चालले आहेत ना, आज ज्या पद्धतीनं आमच्या लोकांना बोलवत आहेत हे बेकायदेशीरपणे, त्यांनाही आम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करू. ज्या हवं ते करा. काय आम्ही हे बघ, हे जे घर आहे ना, हे डरपोक लोकांचं घर नाही, आमच्या रक्तात शिवसेना आहे. काल रोहित पवारांचं सुद्धा आपण ऐकलं असेल, स्वाभिमानी मराठी माणसा होता. हा महाराष्ट्र स्वाभिमानांचा आहे, डरपोक लोकांचा नाही. जे डरपोक होते ते तुमच्या कळपात शिरले, आम्ही नाही जाणार. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. किशोरीताई पेडणेकरांना बोलवता मुंबईच्या माजी महापौरांना 2-5 लाखाच्या व्यवहारासाठी. हा कसला हिशोब करताय तुम्ही? 8,000 कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा समोर आलेला आहे. INS Vikrant घोटाळा, 38 कोटी रुपये या नागड्या पोपटलालनी गोळा केले आणि तुम्ही FIR squash करता. 38 कोटी रुपयांनी गोळा केले कमीत कमी, आकडा मोठा आहे. INS Vikrant बचावच्या नावाखाली क्राऊड फंडिंग, अशा क्राऊड फंडिंगमध्ये अनेकांना अटक केली आहे. साकेत गोखले, तृणमूल काँग्रेसचे खासदार, त्यांना 500 रुपये क्राऊड फंडिंग केलं म्हणून अटक केली. आणि त्या INS Vikrant बचावसाठी या किरीट सोमय्याने कोट्यावधी रुपये गोळा केले रस्त्यावरती उभे राहून आणि उद्योगपतीकडून. त्याला तुम्ही नोटीस नाही पाठवत, त्याच्यावरचा गुन्हा तुम्ही रद्द करता. आम्ही जे एक जितू लवनालीचं प्रकरण काढलं होतं की कशी खंडणी सुरू आहे तपास यंत्रणांची, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आमच्या सरकारनं, तो तुम्ही गुन्हा रद्द केला आणि आम्हाला नोटिसा पाठवता. अरे पाठवा नोटीस, तुमच्या नोटीसला घाबरतो काय आम्ही? काय करणार, अटक करणार ना, करा.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.